कसे बनवले जातात. आणि बऱ्याच जणांचं असं एक म्हणणं आहे की बाबा सेंद्रिय शेती करताना सुरुवातीला 3 वर्ष जे आहे ते व्यवस्थित उत्पन्न येत नाही, कारण आपल्या जमिनीला जे आहे केमिकलची सवय लागलेली आहे. युरिया DAP शिवाय आजकाल जवळपास शेती करणं अशक्य असं बऱ्याच जणांना वाटतं. आणि त्याचं कारणही आपण म्हणजे सेंद्रिय शेती ही नवीन संकल्पना नाहीये. जर पाहायला गेलं तर आपल्या शास्त्रात काय म्हटलं जातं की पुढे जाणं म्हणजे प्रगती आणि मागे जाणं म्हणजे अधोगती. पण इथं आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला मागे जायचंय आणि याला तंत्रज्ञानाची जोड द्यायची आहे. ज्या पद्धतीनं आपले वाडवडील शेती करत होते तर ते पूर्वी बैलाच्या सहाय्याने करत होते, पण त्यावेळेस युरिया DAP नव्हता, त्यावेळेस पूर्णपणे सेंद्रिय शेती होती. पण आज काय करायचंय की त्याच पद्धतीचा सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करून त्याला तंत्रज्ञानाची जोड द्यायची. जसे की काही पंढरपूर साईडला शेतकरी आहेत तर ते ड्रोन वापरतात आज फवारणीसाठी. त्यातल्या त्यात बैलांची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. कुठलीच गोष्ट आता अवघड नाही. ज्या पद्धतीने मी एकदा चव्हाण साहेबांच्या शेतामध्ये गेलो होतो, त्यांना भेट दिली, तर ते गोबर गॅस मधून निघालेली स्लरी वगैरे शेतामध्ये टाकण्यासाठी त्यांनी ट्रॅक्टरचा चांगल्या पद्धतीने उपयोग केलेला आहे. तर अशा पद्धतीची जर आपण तंत्रज्ञानाची शेतीला जोड दिली तर ते काही फार अवघड नाहीये. तर सेंद्रिय शेतीमध्ये सांगण्याचं तात्पर्य काय आहे की जे म्हणतात 3 वर्ष उत्पन्न येत नाही, तर माझा अनुभव वेगळा आहे. सुरुवातीला 3 वर्ष काय, तुम्ही पहिल्या वर्षी जर समजा एकदम केमिकल बंद केलं तरीही चांगल्या पद्धतीने उत्पन्न येतं. आता याचं एक थोडक्यात उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर समजा एखादा एक पैलवान आहे, तो चिकन किंवा मटन वगैरे खातो, त्याच्या मनात आलं की बाबा आपल्याला काय करायचं की उद्यापासून बंद करायचं. मग त्याला काय वाटेल की किंवा कुणी काय म्हणेल, अरे तू चिकन वगैरे सोडतोयस, तुझी आता बॉडी उतरेल, शरीर उतरेल, एकदम कमी होईल. पण तसं काही नाहीये. जर समजा चिकन वगैरे मधून त्याला जे प्रोटीन व्हिटॅमिन जे भेटत आहेत तर ते आपल्या जे पदार्थ आहेत काजू बदाम मनुके आहेत त्याच्या जी घटक त्याच्या शरीराला आवश्यक आहेत त्या प्रमाणात जर त्यांनी खाल्ले, रोज आहार जर घेतला तर त्याची बॉडी उतरणार नाही, ती कॉन्स्टंट राहणार. एक तर ते चिकन पण सोडण्यात सफल यशस्वी होईल आणि आपल्याला चांगला आरोग्यदायी पदार्थ पण त्याला खाल्ल्यामुळे त्याची बॉडी तशी चांगली टिकून राहील. तर त्याच पद्धतीचं जे आहे हे सेंद्रिय शेतीला पण तसंच लागू पडतं. जर समजा आता तुम्ही फवारणी वगैरे करताय, केमिकल वापरताय, तर काय होत आहे की केमिकल वापरल्यामुळे तुमचं एक कोराजन वापरलं, एक फवारणी केली तर तुमची आळी नष्ट झाली तिथे. तर तुम्हाला काय करावं लागेल की थोडी मेहनत घ्यावं लागेल. ज्या पद्धतीनं की मार्केटमध्ये लिंबोळी अर्क उपलब्ध